नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला खिलार कोंड खिलार बैल बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपार दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये खिल्लार जनावरांमध्ये खिल्लार कोंड, खिल्लार गाई, खिल्लार बैल, खिल्लार कालवड, शेळी, मेंढी, बोकड, म्हैस बाजार, याच्या गाई, याच्या पाड्या सर्व काय तुम्हाला खरेदी विक्री करण्यास एका ठिकाणी उपलब्ध आहे. एक वेळा बाजारला अवश्य भेट द्या. चला तर पाहूयात खिलार खोंड खिलार बैल बाजार. आपल्या जोड काय म्हणता खोंडाची?
कोंडा समजू चाळीस हजार.
चाळीस हजार.
हम्म.
किती महिन्याचा खोंड आहे?
नऊ महिन्याचा.
नऊ महिन्याचा आहे.
हम्म.
बरं, शेवट मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
अठ्ठावीस हजार.
बरं, सोडायचं कुठपर्यंत?
बत्तीस पर्यंत.
बरं, गाव कोणतं आपलं?
निंबोने.
काय म्हणता जोडीचं?
आपलं काय म्हणायचं सांग, काय म्हणायचं?
किती म्हणता जोडीचं?
जोडी सांगतो सव्वा लाख.
बरं, दाताला कशात बैल?
दाताला जुळलेले आहे ते.
दोन जोडले आहेत.
हा, दोन जुळलेले आहे.
शेती कामाला कशात काय?
चांगले आहे ते.
याचा वापर कुठे केलेला आहे?
मायनर कारखाना.
कारखाना वापरलेले आहेत. बरं, मागणी कुठपर्यंत झाली काय मागणी?
मागणी झाली की नव्वद हजार.
बरं, मग शेवट सोडायचं कुठपर्यंत काय?
लाखा खा सोडा नाही.
बरं, एक लाख सोडायचं नाही. कोण आपलं आहे का?
हा, आपलं कोंडा तीस हजार सांगतो.
कोणाचं काय सांगताय? किती महिन्याचं आहे?
सहा महिन्याचा आहे.
सहा महिन्याचं आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
काय नाव सांगा, नंबर सांगा काय. एक्क्याण्णव तीस वीस झिरो सहा ब्याऐंशी. माझं नाव सांगा. सांग कोणा सांग. पृथ्वीराज जाधव, मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याण्णव चौऱ्याहत्तर एकोणसाठ.
काय म्हणतात बैलाची किंमत?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. दाताला कसं आहे?
दातच संपला.
संपलेला आहे.
हा.
वापर कुठे केला होता त्याचा?
शेतात.
बरं, शेती कामाला कसं आहे काय?
शेती कामाला चांगला.
चांगला आहे.
हो.
काय मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
मागणी झाली की चाळीस हजार.
बरं, शेवट सोडायचं कुठपर्यंत?
सोळा सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अनिल देवकुते, मोबाईल नंबर सत्या सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावन्न बहात्तर नव्वद.
गाव?
बिरना.
स्वभावाला कसा आहे?
शांत आहे.
शांत स्वभावाचा आहे.
हा.
दोन्ही खांद्याला चालतो का?
होय, दोन्ही खांद्याला. हॅलो.
तुमचे युट्यूब कसे दिसते?
वेगळे वेगळे.
काय म्हणताय खोंडाची किंमत?
म्हणजे
अलीकडच्या
अलीकडच्या पंचेचाळीस.
पंचेचाळीस. दाताला कसा आहे?
दुसरा आहे.
दुसरा आहे. बरं, पलीकडचं बैल?
ते साईदात आहे.
बरं, त्याची काय म्हणता किंमत?
ते साठ.
साठ हजार रुपये. शेवट सोळा कुठपर्यंत?
देऊ की मग काय गिऱ्हाईक कसं बोलेल तसं द्यायला.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं पांडुरंग आत्माराम राठे.
मोबाईल.
वडजी, दक्षिण सोलापूर. मोबाईल नव्याण्णव एकवीस तेवीस सदोतीस अडुसष्ट.
काय म्हणता तू जोडीची किंमत?
जोडीचं एक एक दीड लाख.
दीड लाख रुपये.
हो.
हा बैल दाताला कसा आहे?
चौसा आहे.
चौसा आहे. आणि हा सहा जाती.
काय जाते?
वापर कुठे केलेला आहे?
वापरायला पळवाय, परत आपलं गाडीला.
बरं, शेती कामाला वापरलेला आहे.
सर्व शेती कामाला हो मा- वापरलंय.
बरं, स्वभाव कसा आहे काय याचा?
स्वभाव शांत आहे, तसं काय नाही, एवढं मार्केट आहे ते काय नाही.
बरं, श- मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
मागणी मागते की एक वीस पर्यंत मागते.
बरं, मग सोडायचं कुठपर्यंत?
एक चाळीस पर्यंत सोडायची.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हो, पिंटू शेट वडगाव. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास चव्वेचाळीस चौऱ्याण्णव झिरो सात.
काय म्हणता जोडीचं?
जोडीचे एक दहा.
एक लाख दहा हजार. बैल दाताला कसे आहेत?
हम्म साई जाते.
दोन्ही साईज येते आहेत.
हम्म झाली की पंच्याऐंशीला.
मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय? बरं, मग शेवट सोडायचे कुठपर्यंत?
झालं नव्वद तर द्यायची.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस सत्त्याण्णव त्र्याहत्तर पासष्ट. ते काय फोटो काढा की.
महत्वाची काय म्हणताय बैलाची किंमत?
किंमत सांगतोय ब- बैलाची पंचावन्न हजार.
दाताला कसा आहे?
दाताला जुळला आहे.
बरं, शेती कामाला कसा आहे?
होय, शेती कामाला चांगला आहे.
शेवट मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
मागणी झाली प- पन्नास पत्र झाली मग.
बर, त्या खोंडा का सांगताय?
कोंडा साठ हजार सांगतो.
बर, किती महिन्याच खोंड आहे?
कोंडा आहे की पाच सात महिन्यात.
बर, त्याची मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
मागणी झाली त्याची चाळीस पत्र झाली.
बरं, शेवट सोडायचा कुठपर्यंत?
सोडायचा आहे पन्नास पत्र.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. नाव आणि मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर माझा पाठ नाही.
नाव सांगा, गाव सांगा.
अनिल आबासू चोरमले नाव आहे, सांगो सांगोला.
काय म्हणता जोडीची किंमत?
जोडी दीड लाख.
दीड लाख रुपये. बैल दाताला कसे आहेत?
चार दात आहेत.
दोन्ही चार देत आहेत.
हां, इतका मग चांगली आहे.
शेती कामाला कसे आहेत? वापर कुठं कुठं केलेला आहे?
गाडीला आहे, शे- शेतात ऊस बांधणीला.
बरं, शेवट आता मागणी कुठपर्यंत झालेली आहे किंवा शेवट सोडा कुठपर्यंत?
मागणी एक दहाला, एक वीसला मागते ती.
बर,
एक तीस पस्तीसला द्यायची.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दत्तू दादा कोळेकर, गाव दायती, तालुका सांगोला.
मोबाईल
नव्वद एकोणपन्नास सदुसष्ट पंचावन्न चोवीस.
काय म्हणता बैलाची किंमत?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दाताला कसा आहे?
चौथा झालाय, चौथा.
संस्था झाला आहे. शेती कामाला कसा आहे?
हा, शेती कामाला सगळ्याला हाणलेला आहे.
बरं, दोन्ही खांद्याला चालतोय.
हा, दोन्ही खांदे.
स्वभावाला कसा आहे?
स्वभावाला गरीब आहे.
मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
मागणी पंचावन्न पत्र झाली.
शेवट सोळाचा कुठपर्यंत मग?
सोडू पासष्ट पत्र.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शंकर महादेव मदने, त्र्याण्णव बावीस चौतीस सत्याऐंशी झिरो आठ.
गाव?
तांबवे.
किती म्हणतो किंमत?
पन्नास.
पन्नास हजार. दाताला कसं आहे?
हं?
दाताला
दाताला कसं आहे आता पप्पा नाही ते इथं.
बरं, शेताला कसं आहे, कामाला कसं आहे काय?
आम्हाला कशा कुठल्या बी कामाला जावायला उसाला ही चाललेला आहे.
बरं, दोन्ही खांद्याला चालतोय.
दोन्ही खांद्याला काय.
बरं, हे कोणाचं आहे?
ही शेजार
त्याची किंमत किती सांगितली त्यांनी काय?
त्याची किंमत मला नाही ते विचारलं, पण ती
विकायला आणलाय.
विकायला जाणार आहे.
काय म्हणता जोडीचं? जोडी
तीन लाख.
तीन लाख रुपये. दात बैल दाताला कसे आहेत?
जुळी.
दोन्ही जोडी आहेत, बडाव बैल आहेत. वापर कुठे केला याचा?
शेती कामाला.
शेती कामाला केलेला आहे. मागणी कुठपर्यंत झाली काय?
मागणी लाखा दीड लाखा लाखापर्यंत मागते ती, दीड लाखाला मागते.
बरं, शेवट सोळाचं कुठपर्यंत?
आले हिशोबात तरी द्यायची.
तरी अंदाज?
दोनच्या आसपास.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सत्यवान कोळेकर, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस एक्केचाळीस सोळा.
गाव?
दायटी.
दाहिटी. किती म्हणते जोडीचं?
जोडी सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये. समोरचा बैल दातार कसा आहे?
दुसरा आहे.
दुसरा आहे. आणि तो पांढरा?
सायरत.
साधा ते. शेती कामाला कशी बैल?
चांगली चालते ते.
बरं, वापर कुठे केलेला आहे?
ऊसात हाणलाय, पेरणीला हाणले, शेतीला हाणले.
बरं, शेती शेती कामाला सगळं वापरलेलं आहे. मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
हां,
कुठपर्यंत मागितलंय?
बैल मागते नव्वदला, पंच्याण्णवला जोड.
बरं, तुम्ही कि सोडा किती म्हणता शेवट मग?
एक लाखावर आले सोडायचे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
समाधान भुसे, शहाऐंशी डबल झिरो बेचाळीस दहा अठ्ठावीस.
काय म्हणतो जोडीचं?
जोडी एक वीस सांगतो.
बरं, दाताला कशात बैल आहे?
दाताला कड जाते.
दोन्ही काढतात, बडाव बैल आहेत.
हा, बडाव बैल कड जाते.
शेती कामाला कसे आहेत?
शेती कामाला एक नंबर आहे.
बरं, मागणी कुठपर्यंत होती काय?
मागणी होते नव्वद पंच्याण्णव.
बरं, शेवट सोडायचं काय मग?
शेवाजी लाख रुपये.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
किरण नरुटे, सांगोला, पंच्याण्णव अठरा सत्याहत्तर एकोणीस अठ्ठावन्न.
गाव?
सांगोला.
सांगोला. किती म्हणता याची? बावीस. किती महिन्याचा आहे?
वर्षाचा.
एक वर्ष वयाचा आहे. मागणी कुठपर्यंत झाली काय?
हां.
मागणी कुठपर्यंत मागतात?
हां, मागणी झाली सतरा अठरा.
बरं, शेवट सोडायचं काय?
वीसला.
याचं काय सांगताय?
म्हणजे तेवीस हजार.
तेवीस.
हम्म.
दाता लावला का?
नाही लावला.
आजत आहे अजून.
आजच आहे.
शेवट सोडायचं काय?
हे बी तेवढ्याला सतरा अठराला.
सतरा अठरा पण सोडायचा. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव सिद्धेश्वर बोडके. मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर बावीस ऐंशी तेहतीस.
काय म्हणता किंमत त्याची? एक लाख दहा हजार. दाताला कसं आहे? दुसरा. बरं, शर्यतीला वापरलेलं आहे. मागणी कुठपर्यंत झाली काय? मागणी पंच्याऐंशी पर्यंत मागणी झाली. शेवट सोडायचं कुठपर्यंत? एक लाख पाच हजार. याचं काय सांगता किंमत? पासष्ट हजार. दाताला सहा दाती. सोडा कुठपर्यंत?
पंचावन्नला देऊ.
पंचावन्न सोडायचा. बरं, या खोटाचं काय सांगताय?
एक जोड आहे जोडी.
जोडीचं काय सांगताय?
नव्वद.
नव्वद. दाताला कसे आहेत?
दोन दोन.
दोन दाती आहेत.
हो.
बर, शेती कामाला वापरतात का याचे काय?
हो, शेती कामाचे.
वापरलेले आहेत. शेवट सोडायचं काय जो- जोडीचं?
पंच्याऐंशीला देऊ.
पंच्याऐंशी पण सोडायचे. ह्याचं काय सांगताय या कोंडाचं? पंचावन्न हजार. दाताला कसं आहे? दोन दात झालं आहे. शेवट सोडायचे काय? पंचेचाळीस. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माणिक तवसा मुल्ला, अठ्ठ्याण्णव साठ बहात्तर बासष्ट एकोणपन्नास.
गाव?
येणेगूर.
येणेगुरु.
हो.